आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. पुणे जिल्ह्याच्या शिक्रापूर, सणसवाडी, कोरेगाव भीमा परिसरात गेल्या काही दिवसांपासून अवैध धंदे जोरात सुरू असून तरुण पिढी बर्बाद होत असल्याचं सांगत भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव जयेश शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत पोलीस यंत्रणेने तातडीने अवैध धंद्यावरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर यावेळेस अवैध धंदे सुरू असलेले व्हिडिओ देखील त्यांनी प्रसार माध्यमांना दिले आहेत. येत्या काळात पुणे ग्रामीण पोलीस अवैध धंदे बंद करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर परत एकदा आपण वेगळ्या खाईत लोटलं जाणार आहोत. जी तरुण मुलं आहेत ती चांगल्या ट्रॅकवर येण्यासाठी कुणीतरी ही भूमिका घेणं.
बरेचसे अवैध बरेचसे अवैध धंदे आहेत ना, स्थानिक लोकांच्या जागेत आहेत. म्हणजे गाववाले जे लोक आहेत ना, त्यांच्या जागेत धंदे आहेत. त्यांना कसं काय
स्थानिक आणि हा विषय वेगळा आहे.
नाही, त्यांना भाडं मिळतंय ना, त्यांच्या जागेत बरेच धंदे आहेत.
मी हा हा सिस्टमशी भांडण आहे. हे रक्षण करणं, हे आळा घालणं हे पोलीस यंत्रणेचं काम आहे. पुणे नगर रोड येथील अवैध धंद्यांच्या निषेधार्थ आज पत्रकार परिषद संपन्न झाली. वेगवेगळ्या स्वरूपातील लेखी तक्रारी असतील, प्रत्यक्ष भेटून तक्रारी असतील, कुठलंही त्या ठिकाणी मदत झाली नाही. पूर्ण पाठबळ अवैध धंद्यांना होतं आणि इथून पुढं कुठलाही अवैध धंदा चालू देणार नाही. सर्व जनसामान्यांना बरोबर घेऊन हा लढा या ठिकाणी उभा करत आहे. यामागे सर्व माता भगिनी असतील, तरुणाई असेल, याचं पाठबळ मोठं उभं करणार आहे. या पोलीस अधिकाऱ्यांच्या मुजोरपणामुळे जे अवैध धंदे चालू आहेत त्याला रोखण्यासाठी आणि जनजीवन सुरळीत चालण्यासाठी, या अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी एस पी साहेब असतील, गृहमंत्री फडणवीस साहेब असतील, यांच्यापर्यंत हा विषय नेऊन तो थोपवण्यासाठी निश्चितपणे सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने प्रयत्न करणार आहे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.